Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सातारा नूतन पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी स्वीकारला पदभार. शासनाच्या वतीनं नुकताच राज्यात I P S rank अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. सातारा जिल्ह्यात आपला कार्यकाळ पूर्ण केलेले जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांची बृहन्मुंबई पोलीस उपायुक्तपदी बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी पुणे लोहमार्ग पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नूतन पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी समीर शेख यांच्याकडून नुकताच सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारला. त्यावेळी समीर शेख यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी पोलीस मुख्यालय येथील अधीक्षक चेंबरमध्ये सातारा जिल्हा पोलीस दलातील अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर व वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.